नमस्कार, मी राजेश साबळे-ओतूरकर. जुनं ते सोनं. अवधूत काठी शिवराज होती, कुठं गेली सांगा. कुळव पाभार चौफणीचा पत्ता काय सांगा. अवधूत काठी शिवराज होती, कुठं गेली सांगा. कुळव पाभार चौफणीचा पत्ता काय सांगा. खळ्यात धान्य मळण्यासाठी बैल नाही दारी. खळ्यात धान्य मळण्यासाठी बैल नाही दारी आणि विहिरीला मोठ नाडा ना मानी सेंदायला दोरी. उफणाईची वावणी गेली, फावडी झाली बेपत्ता. उफणाईची वावणी गेली, फावडी झाली बेपत्ता आणि विहिरीचा कणा गेला, झाला गावभर बोभाटा. गाडी गेली, बैल गेली. गाडी गेली, बैल गेली, रिकामा झाला गोठा. गाडी गेली, बैल गेली, रिकामा झाला गोठा आणि घरामध्ये नाही राहिला वाटायला पाटा आणि वरवंटा. घुसळण्याची रवी गेली, घुसळण्याची रवी गेली, शिकाळून गेली दोरी. जात्यावरची ओळी गेली आणि घरगंजी लागली. मातीची चूल गेली, गेली गाडगी मडकी. मातीची चूल गेली, गेली गाडगी मडकी. तवली काठवड गेली, राहिली गंगाळ लडकी. जुने गेली नवी आली, जुने गेली नवी आली, स्टील जर्मनची भांडी आणि दोन चाकी जाऊ नका म्हणा चार चाकी आली. दोन चाकी जाऊ म्हणा चार चाकी आली. अवधूत काठी शेवळा होती, कुठं गेली सांगा. कुळव बाबा चौफणीचा पत्ता काय सांगा. धन्यवाद.
आयुष्यातलं.